बरोबर ती बॉटल घेऊन घरी आलो ती फोडली फोडली ना त्यानंतर बघितलं तर त्यात पाणी मिक्स करायची गरजच नाही असं झालं पण तरी पाणी मिक्स केलं आपल्या डेली प्रमाण जे असेल ते बरोबर जो आपण नेहमीचा टाईम करतो त्याप्रमाणे बनवतो पाणीच झालं तर त्यावरून वाटा समज झाला असेल पाणी बदलला पण त्यावेळेस साडा घेतला तरी सेम केलं बरोबर आणि एक सोन तिघे जण आम्ही बदलतो त्यानंतर बघितली कशीच तो म्हणजे कशी तरी थोडीफार घ्यायला होती आणि पोटात पण दुखा लग्न तिघांच्या ठीक एक गोष्ट त्यानंतर त्यांना ते जाऊन सांगितलं दोन दिवसानंतर की असं असं आहे तर बॉटल पण त्यांना परत दिलं तुम्हाला बॉटल परत आणखी ऑर्डर पण त्याचे फोटो आहे बॉटल परत दिली मग आम्ही टेस्टिंगला पाठवून आता टेस्टिंगला पाठवली त्यांनी नाही तिथंच ठेवली मुद्दा मग माझ्याकडून तो एव्हिडन्स घ्यायचा होता पुरावा घ्यायचा होता त्याच्यानंतर मला पुरावा प्राण्या परत पुन्हा विचार केला म्हणून आता करू काय कारण यांनी जास्त चापलुसी केली माझ्याबरोबर मी काय केलं कसं केलं असेल ती जास्त वातावरण थन होऊन गेलं मुद्दामच मी मुद्दाम चट्टी बनवलं मुद्दम गेलो परत एक पडली तर नशीबात माझ्या ना बरोबर परत ती कुठली पडतो मला एक वेळा करते मस्तली आणि वरून काठी ना पटली आहे तर तिची टाकी त्यांना वाटतं का मला काय समज नाही मला ॲक्च्युअली तशीच पाहिजे तुला अशी किती दिसाले सर आणि मी सगळं जो पेमेंट केलेलं आहे तो सगळा गुगल पेने केलेलं आहे गुगल पे त्यामुळं तो एक टेन्शन नाही बिल मागितलं त्यानं तर बिल मागितलं असताना काय झालं प्रॉब्लेम तर मृत्यू तुमचा लायसन्स दाखवा ठीक आहे त्यावेळेस नव्हता दुसऱ्या दिवशी मी माझा लायसन्स आणला परमनंटली माझा पिण्याचा परवाना आणि घरी वापरण्याचा गरज आणला लगेच माझा मी कसाही केला त्याचा मी आणला हा काय परवाना मला वेगळा म्हणून तर मग त्या मग त्याची खरेपणा आल्या समोर काय मदत माहिती आहे का नाही नाही मग अजूनपर्यंत आम्ही बोलतो म्हणजे प्रिंटच मागलेलं नाही याच्या दिलाच्या अजून पुरतो अठोरुटी आम्हाला बिलाची मिळाले नाही वर्ण म्हणजे खरा हज त्याने सांगितली वर्ण अजून त्यांना बिलाची अखेर मिळालेली नाही बिल जेव्हा बनवतो ना बिल दे तेव्हा मला वाटतं शरदाची परमिशन आहे बऱ्याच टाईप स्टेशनला बाराच खर्च आधार आहे माझा आमदार म्हणून अजूनपर्यंत आम्ही बिल बनवलेलं नाही सांगितलं त्यानंतर डुप्लिकेट दार मी बरोबर घेऊन गेलो समोर घेऊन गेल्यानंतर तो जो मॅनेजर होता त्यानंतर तो सुनील सुनील उपाशी हा का सुनील उपाशी घेऊन द्या वाटलं सुनील उपाशी तो मनाला भट की बोलतो बरोबर आहे तुमचं म्हणणं योग्य आहे कदाचित हे एखाद्या ड्रायव्हरकडून किंवा ट्रेड सेंटरमधून हे डुप्लिकेट दारू आली असावी त्याच्यामुळे तुमच्यासमोर हे डुप्लिकेट बॉटल आम्ही बाजूला काढून ठेवतो डुप्लिकेट बॉटल त्यांनी अकरा माझ्यासमोर बाजूला काढून ठेवले अकरा बॉटल दोन दोन लिटर झाले हो एका साईडनं हो तर ह्याने आता सगळ्या वापरून तुमचा ट्रेड सेंटरला काढू आणि तपासलेला त्यांच्या आहे चला बिल मागितलं तर बिलचं आम्ही बनवलेलंच नाही मला बिल पण नाही मिळालं म्हणजे त्यांच्याकडे बिलसुद्धा नाही आहे दुसरी गेलं आम्ही इकडे तक्रार केली कुठे आपल्या स्थानिक पोलीस स्टेशनला गेली त्यानंतर आपल्या वाय एस पीला गेले वाय एस पीचा आणि स्थानिक पोलिसांचं म्हणणं काय आहे की बघतो आमच्याकडे हे नाही आमचा संबंधच नाही उत्पादन शुल्कवाले आहेत त्यांचा संबंध आहे तर मी म्हटलं बोलतो ठीक केस आहे एक्साईजवाल्यांचाच सगळा संबंध आम्हाला सगळं माहिती आहे पण काय का स्थानिक पातळीवरती ज्या गावामध्ये ज्या हातीमध्ये जे दुकान असेल विक्रीचं त्या ठिकाणी कोणाची फसवणूक झाली म्हणजे माझी फसवणूक झाली किंवा अजून इतर काही त्याच अनुषंगाने भांडणं होऊ शकतात म्हणजे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून स्थानिक पोलीस यंत्रणा म्हणून मी आपल्या दोघांकडं ही तक्रार अजून दिलेली त्यानंतर माझं मी पुढे करणार करणारच था। त्याच अनुषंगाने मी पुढे पोलीस कल्याणचे आपल्या एक्साईजद्वारे भोसले साहेब रेगे मॅडम हे निरीक्षक भोसले साहेब रेगे मॅडम उपनिरीक्षक त्याच्याकडे तक्रार केली त्यांना पाहून सगळ्या गोष्टी सांगितल्या त्यानंतर ठाण्याचे एस पी साहेब सांगडे साहेब ही तक्रार केली सांगडे साहेबांना स्पष्टपणे सगळ्याकडे स्पष्टीकरण दिलं डेप्युटी एस त्यांना सुद्धा सगळं सांगितलं एक साईड झाले त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब भेटले नाही पण कलेक्टर ऑफिसलासुद्धा जाग्रा केली त्यानंतर उत्पादन शुल्कचे मंत्री आहेत शंभूराज देसाई

एक तीन चार दिवसानंतर कसं तरी आपले मान्य सांगळे साहेब जे एस पी साहेब आहेत ना ओ, पल्या वाले। पल्या वाले। त्या एस पी साहेबांनी जेव्हा कडाडून यांना सांगितलं रेगे मॅडम उपाधीक्षक कल्याणवाल्या तेव्हा त्या निघतात मनाला कशा तरी आल्या तेव्हा त्यांनी पुढे बुशनवाडी शॉप वासेल <coughs> या ठिकाणी त्यांनी घर मांडली पण धारेमध्ये काय म्हणजे काय मला एवढं काही डिस्पेक्ट नाही म्हणजे ते काय काय झालं असं समजून जा तर त्या टायमाला मग तिथे आम्ही त्यांना सगळा प्रश्न घेतला तर मग त्यात तुम्ही बॉटल इथे घेऊन द्या आणि घेऊन जाते मग तिथे गेल्यानंतर पुन्हा त्यांची विचार बदली झाला मग तो ना इथं ना तुम्ही आमच्या डिव्हिजनला घेऊन आपल्याला डायरेक्ट भोसले सायंपलला पण तिथेच आम्ही घेऊन घेऊ नका आणि तपासणीला पाठवू आणि मग कारवाई करू आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो दुसऱ्या दिवशी गेलो आता दुसऱ्या दिवशी गेलो तर दोन आठवडे झाले आम्हाला रोज बोलवायचं रोज रखडवत रोज रखडवल्याचं काम चालू एका दिवशी एका आठवड्यानंतर सतत काय झालं भोसले साहेबांना आम्ही जास्त धाडव धरलं भोसले साहेबांना भोसले साहेबांना म्हटलं की तुमची डायरेक्ट प्रतिक्रिया द्या ह्याच्यावरती की काय आहे म्हणून तर मग तेव्हा ते बोलले ते बाबा हवं तर ट्रेड सेंटरला जाऊन पहा ट्रेड सेंटर ट्रेड सेंटरला मी फोन करतो सुलताने आहे म्हणून ट्रेड सेंटर आहे मला वाटतं तो या भाटियाचाच आहे सतीश भाटिया नामक गुलशन वाईनचा माल उल्हासनगरचा राहिवाशी याचे जवळजवळ चौदा ते पंधरा वयुशॉप आहेत आणि दोन ते तीन ट्रेड सेंटर आहे बरोबर या परिसरामध्ये आपल्या पूर्ण त्यात आम्ही शिर्की आहे बी आणि आपल्या ज्योतिगोलण आहे आम्ही चार एक्साईजवाले पोलीस यांच्यासह ड्रेस सेंटरला गेलो आपल्या जवळची ती पुरावा बॉटल दोन जी बॉटल होती म्हणजे बेसळयुक्त बॉटल ती घेऊन गेलो तिथं त्या ड्रेस सेंटरला त्या ड्रेस सेंटरला मग त्यांची नशीबानं आपल्याला त्याच व्याजची एक बॉटल तशी शिल्लक होती त्यावेळेस ती बॉटल त्यांना आणायला आणि आणली तिथल्या तिथं समोरा समोर दुधकं दूध पाणी कामान म्हणजे आपल्या हातात जी बॉटल आहे आपल्याला डोकेली ती पूर्णपणे पाण्यासाठी त्यांची मोटर पूर्णपणे रेड ब्लॅक समक्ष डायरेक्ट पोलीस एक्साईज वाले ते पण डायरेक्ट व्हायरल झाले का बोलतो तुमची तक्रार जे आहे ते फोटोज माझ्याकडे त्या वेळची तिथे मधली पोलिसांसोबत त्यानंतर पुन्हा आलो भोसले साहेब आणखी डाऊ तरी आहे करायला लागले तर म्हटलं मग एक